एकीकडे शिंदेंनी नाराजीतून दिल्ली गाठली आणि तेवढ्यात गिरीश महाजनांनी शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवारच फोडले. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीतील शिंदेसेना आणि भाजपामध्येच रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत ऐनवेळी भाजपाचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन यांनी शिंदेंच्या पक्षाला धक्का दिलाय. महाजनांच्या या खेळीमुळे जामनेरमध्ये भाजपचे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. जामनेर नगरपालिकेत भाजपा आणि शिंदे सेनेचे उमेदवार आमने सामने होते. शिंदेंच्या दोन उमेदवारांनी भाजपासमोर आव्हान उभं केलं होतं, पण याच उमेदवारांना अर्ज मागे घेत भाजपात प्रवेश करण्यासाठी गिरीश महाजनांनी केलेले प्रयत्न यशस्वी ठरले. एकनाथ शिंदेकडून वॉर्ड क्रमांक एक मध्ये मयुरी चव्हाण आणि वॉर्ड क्रमांक तेरा मधून रेशंता सोनवणे यांनी एबी फॉर्मसह उमेदवारी अर्ज भरला. या ठिकाणी वॉर्ड क्रमांक एक मध्ये सपना झालटे आणि तेरा मधून किलुबाई शेवाळे यांनी भाजपकडून उमेदवारी दाखल केली होती. त्यामुळे या वॉर्डात भाजपा आणि शिंदे सेना समोरासमोर होत्या. मात्र मतदानापूर्वीच गिरीश महाजनांनी मोठी खेळी करत शिंदे सेनेच्या दोन उमेदवारांना अर्ज मागे घेत त्यांचा भाजपात प्रवेश करण्यात यश मिळवलंय.
आता अमित भाईंनीच बघितल्यावर मी काय बोलायचं, त्यांचं लक्ष आहे म्हटल्यावर मी काय बोलू त्या संदर्भामध्ये. मला वाटतं आपणच दाखवत आहेत. काल मला वाटतं शिंदे साहेब त्या ठिकाणी दिल्लीला गेले होते, अमित भाईंची त्यांची भेट आपण त्या ठिकाणी दाखवलेली आहे. मला वाटतं हा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे म्हणून त्या संदर्भामध्ये शिंदे साहेब अमित भाईंना भेटलेले आहेत. कालही देवेंद्रजी त्यांची सगळ्यांची चर्चा या संदर्भामध्ये झालेली आहे. मला वाटतं कुठे काही फार ताणाताणी तशी नाही आहे, काय असेल मला वाटतं वरिष्ठ त्या ठिकाणी लक्ष घालतील. देवेंद्रजी एकनाथजी बसून निश्चित त्या ठिकाणी मार्ग निघेल. आमच्यामध्ये अतिशय कॉर्डिनेशन आहे. काही झालं असेल आपण कोणाला इकडे घेतलं तिकडे प्रवास झाला तर झालंही असेल, पण फार अशी काही आमच्यामध्ये टोकाची भूमिका नाही.
भाऊ, याच्यामध्ये डॉक्टर डॉक्टर.
तुमचा एक प्रवेश जो आहे.
माजी नगराध्यक्ष साधना महाजन यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. मयुरी चव्हाण आणि रेशंता सोनवणे यांनी ऐनवेळी उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानं भाजपच्या सपना झालटे आणि किलुबाई शेवाळे या बिनविरोध निवडून आल्या. त्यामुळे जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत आणखी दोन भाजपा नगरसेवक बिनविरोध झाले आहेत.
हे बघा, असं करणं मला वाटतं उचित नाही आहे, कारण की महाराष्ट्र राज्यावर लेवलवर असंच ठरलेलं आहे की शिवसेनेचे उमेदवार किंवा भाजपचे उमेदवार एकमेकांनी घेऊ नये. पण आता तिथली परिस्थिती काय आहे हे आम्हाला समजून घ्यावं लागेल. चुकीचं आहे, कारण की आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार यांचं असं ठरलेलं आहे की एकमेकाचे कार्यकर्ते एकमेकाच्या पक्षात घेऊ नये, तरीसुद्धा हे होत असतील तर मला वाटतं हे चुकीचं आहे.
दरम्यान काही दिवसांपूर्वी डोंबिवली इथं रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत शिंदे सेनेचे काही माजी नगरसेवक भाजपात सामील झाले. या पक्षप्रवेशानंतर एकनाथ शिंदेंनी नाराजी व्यक्त केली आणि या नाराजीचे पडसाद राज्याच्या कॅबिनेट बैठकीत उमटले. शिंदे वगळता इतर मंत्र्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला. यानंतर नाराज मंत्र्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यावर मुख्यमंत्री म्हणाले, सुरुवात तर तुम्हीच केली ना, उल्हासनगरमध्ये आधी कोणी कोणाला पळवलं हे सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही केलं तर चालवून घ्यायचं, भाजपनं केलं तर चालणार नाही, असं कसं होईल? इथून पुढं आता एकमेकांना प्रवेश देऊ नका, पण पथ्य दोन्ही पक्षांनी पाळली पाहिजेत असं मुख्यमंत्र्यांनी सुनावल्याचं समजतंय. पण जळगाव जामनेर इथं आता गिरीश महाजनांनी उपजिल्हा प्रमुखांसह शिंदे सेनेच्या दोन महिला उमेदवारांनाच निवडणुकीतून माघार घ्यायला लावत भाजपात प्रवेश दिलाय आणि त्यामुळंच आता एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं आहे. जळगावहून प्रशांत भदानेसह bureau report, Lokmat dot com.